नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसा बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे पंधरा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली आठशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार चारशे रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली पंधराशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार दोनशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार जात आहे लोकल, आवक आलेली एकोणतीसशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे एकोणसत्तर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली अडतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट जात आहे लोकल, आवक आलेली सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार दहा, कमाल दर भेटले आठ हजार दहा, सर्वात दर भेटले आठ हजार दहा रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.